जनता विद्यालय धसई येथे आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस उपक्रमाचे आयोजन, विज्ञान प्रकल्प प्रदर्शन संपन्न. मुरबाड तालुक्यातील छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धसई या शाळेत आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस या उपक्रमाअंतर्गत शालेय स्तरावर विज्ञान प्रकल्प प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून बांदलपाडा हायस्कूलचे मुख्याध्यापक खापरे व महाराष्ट्र मिलिटरी स्कूलच्या शिक्षिका चौधरी उपस्थित होते. सर्वप्रथम पाहुण्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सरस्वती पूजन व डॉक्टर सी व्ही रमण यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे नियोजन विज्ञान शिक्षक महाजन सर, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाखा मॅडम तर प्रस्तावना शिंदे सर यांनी केली. विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर प्रकल्प तयार केले होते, त्याचे सादरीकरण परीक्षकांसमोर करण्यात आले. सदर विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांनी भेट दिली. अशा रीतीने कार्यक्रम मुख्याध्यापक शिंदे यांच्या मार्गदर्शनाने अतिशय उत्साहात संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.